राज्यामध्ये आता बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली. राज्य मंत्रिमंडळानं मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी ही माहिती दिली. राज्यामध्ये आता बाईक टॅक्सी धावणार आहेत. बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली. कॅबिनेट बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला. इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी ही माहिती दिली.
बाईक टॅक्सीला Maharashtra मध्ये आज परवानगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून बाईक टॅक्सीला परवानगी दिल्यानंतर ई बाईक आम्ही ह्या Maharashtra मध्ये राबवणार आहोत. प्रामुख्याने सर्वसामान्य सिंगल प्रवाशांना जी गैरसोय होत होती आणि तिप्पट भाडं द्यावं लागत होतं रिक्षा करता किंवा टॅक्सी करता, तर ते न देता आता बाईक टॅक्सीच्या माध्यमातून सर्वसामान्य प्रवाशांना पूर्ण Maharashtra मध्ये बाईक टॅक्सीचा प्रवास कुठेही करता येईल आणि पंधरा किलोमीटरपर्यंत त्याचं ते अंतर मर्यादित ठेवलेलं आहे. प्रामुख्याने पन्नास बाईक एकत्रितपणे घेणाऱ्या संस्थेला तो पूर्ण ती परवानगी देण्यात येईल.